हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आज आलेला आहे हा पार्सल, मीशोवरून मागवलेलं आहे मी हे पार्सल. पण झालं असं की प्राजक्ता नेहमी एक्सायटेड असते पार्सल आलं की खोलण्यासाठी. तर हे पार्सल आलं होतं सकाळीच आणि मला घाम आलेला दिसत असेल तुम्हाला, पण मी चहा पिऊन आली, चहा आणि गरम गरम चपाती खाऊन आलेली. आता प्राजक्ता शाळेत गेली, तर मी म्हटलं चला खा खाऊन म्हणजे नाश्ता झालाय माझा, तर नाश्ता झालाय तर आपण पार्सल दाखवूया तुम्हाला. तर टणा, हे पार्सल आलेले मीशोवरून मागवलेले मी. हे चॉपिंग बोर्ड आणि सोबतच हे चाकू त्यासोबतच आलेले. तीनशे दहा रुपयाचं पार्सल आहे हे. छान आहे ना? माझ्याकडं काय झालेलं माहिती आहे का, मी तुम्हाला एक मिनिट दाखवते, तुम्हाला आणून दाखवते घरातून. माझ्याकडं कसं होतं ते. मी आता चपात्या केलेल्या आहेत, पण मी दाखवते तुम्हाला. मी मागवण्याचं मागवण्याच्या मागचं कारण दाखवते तुम्हाला, एक मिनिट. हे पार्सल मागवण्यामागचं कारण तुम्हाला सांगते. हे बघा, मला इळीने, इळी जी असते ते इळीने मला काही कापता येत नाही आणि माझ्याकडं लोखंडाचाच पोळपट आणि लोखंडाची सुरी होती. हा चाकू जो आहे लोखंडाचाच आहे. तर आज कापून ठेवलं आणि जर असं सोडून दिलं याला न घासता, तर हे बघा हे असं गंज चढून जायचा आणि हे ना नेहमी असं खराब होत राहायचं पोळपट. आता पोळपट पण एक दिवस, पण पोळपट मला असं वाटतंय की कमलाई देवीच्या इथं, मी आता चपात्या केलेल्या आहेत बरं का त्याच्यावर, तर मला असं वाटतंय कमलाई देवीच्या इथं आता नवरात्रीमध्ये खूप मोठी जत्रा भरते. म्हणजे मला माझ्या जाऊबाईच्या मुलींनी सांगितलं, प्राजक्ताने वगैरे, तर तिथे खूप छान पोळपट असतात. ऑनलाईन मागवण्यापेक्षा ऑनलाईन किंमत मी बघितलेली आहे आणि एकदा मी तिथं जाऊन बघावं की ते काय किमतीमध्ये मिळतंय ते, म्हणजे तसं घ्यायला कोणी कुठ कोणत्या बाजूचं योग्य पडेल आपल्याला ते, मग तेव्हा मी पोळपट घेणार आहे. पण हे नेहमीच ह्याला गंज लागायचा, हे चांगलंच नाही वाटायचं. गंज लागलेलं आणि परत कापलेलं जे काय कापून आपण ते काळं पडायचं. आणि प्रत्येकच वेळेला काय हे सारखं घासा आणि मगच घ्या, घासा आणि मगच घ्या. याला आपलं ओले कपडे पुसून ठेवलं झालं लगेच काम. हे बघा, चक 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 चमकते की नाही, मस्त. तर अजून माझी भांडी घासायची बाकी आहेत, कपडे धुवायची बाकी आहेत. मला जायचंय करमाळ्याला आणि करमाळ्याला का जायचंय ते नंतर तुम्हाला सांगते, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि हो, हे मजबूत आहे बरं का, चॉपिंग बोर्ड पण छान आहे, एवढ्या आकाराचं आहे साधारणतः. हे बघा, छान आहे आणि प्लाउड पण मस्त आहे याचं. दीदीला नाही व्हिडिओ बनवते.
आणि आम्ही आलोय माघारी करमाळ्यावरून. ज्या कामासाठी गेलेली ती कामच नाही झालं माझं, रिटर्न यावं लागलं आम्हाला. मी गेलेली के वाय सी करायसाठी. मी व्हिडिओ वगैरे काढला होता पण पोपट झाला माझा खूप मोठा. के वाय सी झालं नाही. होम ब्रांचमधून करायला सांगतायत के वाय सी, आणि होम ब्रांच आमची मुंबईमध्ये. लाडकी बहीणचे पैसे येऊन पडलेले किती दिवस झाले आणि काढायला आले नाहीत मला पैसे अजून. आता काय करावं? होम ब्रांचमधूनच के वाय सी करता येते बोलतात, कुठे पण के वाय सी होत नाही. बघू. नमस्कार सर्वांना, आपण आज भेटत आहोत दुसऱ्या दिवशी थेट मुंबईमधून आणि मी मुंबईला आलेली आहे. काल अचानकच डिसिजन मला घ्यावं लागलं मुंबईला येण्याचं. तसं तर मी नऊ महिन्यांनी मुंबईला आज आलेली आहे, पण येण्याचं येण्यामागचं कारण तसं हे महत्त्वाचं होतं. मुंबईमध्ये मी आली के वाय सी करण्यासाठी. जसं की काल मी तुम्हाला सांगितलं, मी करमाळ्यामध्ये सगळ्या बँका पालथ्या घातल्या, पण कोणत्याच बँकेमध्ये माझं के वाय सी झालं नाही. कारण मला अकाउंटला माझे पैसे आलेत पण माझ्या अकाउंटला दिसत नाहीत. मेसेज आला आहे पण मला पैसे निघत नाहीत ते. मग त्यासाठी मला होम ब्रांचमधून के वाय सी करायला सांगितलं. तर चला जरा तयारी करून बँकेतून जाऊन येते. हॅलो मंडळी, कालचाच ब्लॉग आपण पुढे कंटिन्यू करत आहोत आज. आणि आज तुम्हाला बॅकग्राऊंड वेगळं दिसत असेल. मी आज आलेली आहे मुंबईला. मुंबईला येण्यामागचं कारण की जसं की मी तुम्हाला काल सांगितलं, मी करमाळ्याला जाणार होते. करमाळ्याला गेली, करमाळ्यामध्ये प्रत्येक बँक पालती घातली पण कोणत्याच बँकेत के वाय सी झालं नाही माझं. त्यांनी सांगितलं होम ब्रांचमध्ये करून घ्यायला लागेल. मग होम ब्रांचमध्ये आज आली इकडे. काल रात्रीच्याच गाडीत बसली आणि आज इकडे आली. पण ते झालं असं की होम ब्रांचमध्ये पण माझ्या खूप जुन्या अकाउंटला पैसे गेलेत आणि आता ते पासबुक शोधायला वगैरे तो वेळ जाणार आहे. त्यामुळे आजचा दिवस माझा काय म्हणतात ते वेस्ट गेलेला आहे, येऊन पण इतक्या लांब. आणि आता मला राहायला लागते. हे काम पूर्ण केल्याशिवाय मी काही जाणार नाही. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे आले, एक महिना झालं खात्यावर येऊन पडलेत, पण माझे काही पैसे अजून माझ्या हातातच आले नाहीत. लाडकी बहीणच्या पैशांनी खूप धावपळ केली, सर्वजणींची धावपळ झाली. तर काय हरकत नाही, बघू उद्या किंवा परवा निघतीलच ते पैसे, मी घेईल के वाय सी करून. आणि तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आम्ही आताच बँकेतून आलेत आणि पावसात भिजून आलेलो ना. इकडे भरपूरच पाऊस आहे, गावाला एवढा पाऊस नाही. इथं सतत पा रिमझिम धार सारखी चालू आहे पावसाची, संततधार पाऊस चालू आहे. आणि भिजून आलो थोडं, मग चाय बनवून पिलो. मॅडमने अजून आमचं चालूच आहे.
त्यांचे उचलले नाही उचलले नाहीत पेले त्यांचे आणि मी माझा चहाचा पेला ठेवून आले जाऊन. तर अं, चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, काल काल मला व्हिडिओ कंटिन्यू करता नाही आला, व्हिडिओ मला पूर्ण बनवता नाही आला, कारण अचानक करमाळ्यावरून आल्याच्या नंतर ठरवलं की अं, नाही नाही, मी जाते आणि मुंबईला मी बनवून घेते, के वाय सी करून घेते. पैसे अं, खात्यावर का दिसत नाहीत? माझ्या खात्यावर तर पैसे आले आणि दिसत का नाहीत? मग त्याच्यासाठी अचानक अं, यायचा प्लॅन ठरला, तर मग अं, खूपच धावपळ झाली. गायांची वैरण, परत एकटे चौधरी साहेब, मग गावाला पण मध्येच पाऊस येतो, घरी पण बघायचं, एक बकरी, तिची दोन पिल्लं, तो शेरू, ती मनी, आणखीन एवढ्या सहा पाच सहा गाया, आ, मग दोन वेळची वैरण त्यांची काढून ठेवायची, दिवसभर त्यांना टाकायला वैरण. म्हणजे असं काल मला पूर्ण अ, अजिबात वेळ मिळाला नाही की मी व्हिडिओ पूर्ण करावा. म्हणून मी आज थोडंसं तुमच्याबरोबर आज आजची क्लिप थोडी शेअर केली. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.